आणि आता एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट होण्याची शक्यता आहे. आज दुपारी दोघे सुद्धा भीमाशंकरला दर्शनासाठी जाणार आहेत. यावेळी या दोघांची भेट होऊ शकते. मराठा आरक्षण आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगेंनी उमेदवार उभे करण्याचा इशारा दिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर या भेटीकडे विशेष लक्ष लागलेलं आहे.
त्यामुळं भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातो. हे आम्ही पाच सात दिवसापूर्वीच आंतरवालीतूनच सांगितलेलं होतं आणि निवेदन अधिकृत दिलेलं पण. आणि आता ते येणार आहे ते मला रात्री कळालं. आम्ही तर चार पाच दिवसापूर्वीच सांगितलं होतं. आणि गणित जुळायला काय, ते त्याच रस्त्याने जाते ना, आम्ही त्याच रस्त्याने, त्यात काय गणित जुळायला?
भेट होणार आहे.
नाही नाही नाही, भेटीचा त्याचा काय नाही. यो काय असं ही नाही आहे. आमचं दर्शनाचं ठरलंय, आम्ही जाणार आहेत. आमचं वाटतं कितीचा टायमिंग आहे, दोन दोनचा टायमिंग आहे, त्यांचा कितीचा आहे मला नाही माहिती.